नमस्कार, वंचित न्यूज मीडियामध्ये सातारा जिल्हा प्रतिनिधी यतीन गोळे आपलं स्वागत करतो. कचरनाथ बाबा पायी दिंडीचे करहर येथे स्वागत करण्यात आले. सालाबादप्रमाणे कासवंड ते पंढरपूर कचरनाथ बाबा पायी दिंडी सोहळ्यातील दिंडीचे प्रति पंढरपूर करहर येथे लक्ष्मी नारायण कॉम्प्लेक्समधील व्यापारी बांधवांनी जल्लोषात स्वागत केले. दिंडीतील ह भ प सुरेश राजगे महाराज, ह भ प चोरगे महाराज, जांभळे महाराज सेते तसेच चोपदार ह भ प दिनकर महाराज उंबरकर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. दिंडीतील वारकऱ्यांसाठी पिण्याचे पाण्याचे बॉक्स देण्यात आले, तसेच चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष श्रीहरी गोळे, सचिन गोळे, निलेश तरडे, राहुल धनावडे, मुकुंद पाटील, नितीन वाघमारे, भीमराव कुचेकर, रणजित शिंदे, भाऊ गोगावले, सुयोग गोगावले, विक्रम चोरट तसेच मोठ्या संख्येने महिला वर्ग भगिनींची उपस्थिती होती. कॅमेरामन सुधीर इरकरसह सातारा जिल्हा प्रतिनिधी यतीन गोळे.